नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. केरळमध्ये विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे, त्याप्रमाणे वातावरण तापलेलं आहे. केरळ हे भारतातलं असं गंमतशीर राज्य होऊन बसलेलं आहे. सत्ताधारी आणि विरोधक हे दोघंही, म्हणजे डावे पक्ष आणि काँग्रेस, हे दोघंही हातात हात घालून संपूर्ण भारतभर इंडी आघाडी म्हणून मिरवतात. आणि नेमकं प्रत्यक्ष केरळमध्ये मात्र ह्यांची बिघाडी आहे. अगदी छोट्या छोट्या निवडणुका सुद्धा ते एकमेकांवरती उट्ट काढल्याशिवाय राहत नाहीत. राहुल गांधी हे अमेठीमध्ये आणि त्या वायनाडमध्ये दोन ठिकाणाहून निवडणूक लढवत होते, दोन्ही ठिकाणी जिंकले आणि त्यांनी राजीनामा देताना मात्र वायनाडचा दिला आणि अमेठीमध्ये तिथं मात्र ते निवडून आले. दुसरा मतदारसंघ त्यांचा उत्तर प्रदेशमधला. आता त्यांनी तिथून निवडून आल्याच्या नंतर मात्र इथला राजीनामा दिला. आता इथं पोटनिवडणूक लागली. आता इथे पोटनिवडणूक लागल्याच्या नंतर त्या ठिकाणी प्रियंका वाड्रा या उभं राहिल्या. आता अपेक्षा अशी होती की तुमची आघाडी आहे, पोटनिवडणूक आहे, काही देशाची निवडणूक नाही, ही जागा सोडून द्यायची. पण डाव्या पक्षांनी अट्टहासानं ही जागा लढवली, भले त्यांचं डिपॉझिट गेलं असेल तिथून. मुस्लिम मताच्या जीवावर राहुल गांधी आधी निवडून आले होते, प्रियंका पण निवडून आल्या. आता मी तुम्हाला जे पोस्टर दाखवते त्याचा संदर्भ इथे येऊन थांबलेला आहे. या केरळमध्ये सत्ताधारी आणि डावी आघाडी, म्हणजे सत्ताधारी डावे आणि विरोधक असलेले काँग्रेस, या दोघांमध्ये आपण कसे सेक्युलर आहोत आणि मुस्लिम मतं आपल्याकडं कसे ओढून घेण्यासाठी तडफड चालली. त्याच्यामध्ये राहुल गांधींना यश मिळालं आणि त्यांनी लोकसभेची निवडणूक तिथे जास्त जागा त्यांना जिंकता आल्या. संपूर्ण भारतामध्ये डाव्या पक्षाच्या गडामध्ये, ह्या बालेकिल्ल्यामध्ये काँग्रेसनी विजय मिळवून जास्त खासदार 14 निवडून आणले, 14 का 15 काहीतरी. शशी थरूर तिथलेच खासदार आहेत. संपूर्ण भारतात केरळ हे एकमेव असं राज्य आहे की जिथे काँग्रेसला 2 आकडी खासदार संख्या निवडून आणता आलेली, बाकी तेवढी पण नाही. आणि नेमकं ह्याच ठिकाणी आता पोस्टरवरती तुम्हाला मी ते पोस्टर दाखवतो. डाव्या पक्षाचं पोस्टर होतं, भारत माता दाखवली होती, तिच्या हातामध्ये झेंडा दाखवलेला होता, ती पण तिरंगा वस्त्रात दाखवली होती. आता भारत माता हे सगळं संघवाल्यांचं, भाजपवाल्यांचं, उजव्यांचं कारस्थान आहे. आम्ही माता मानणार नाहीत, आम्ही वंदे मातरम म्हणत नाहीत, म्हणून जी मुस्लिमांनी आवरड सुरू केलेली आहे, नेहमीच चालवली जाते, त्यांचा आक्षेप आल्याच्या नंतर डावे गडबडले की पोस्टरवरती भारत माता कसं काय, हे तर भाजपचं पोस्टर वाटायला लागले. मग गडबडीत त्यांनी त्या पोस्टरवरून भारत माता काढली आणि आता ते पोस्टर तुम्हाला मी दाखवतो की ज्याच्यामध्ये भारत माता नाही.
आता कोणी प्रश्न विचारल की भारत मातेचं पोस्टरवरचं तुमचं असलेलं स्थान त्याच्यामुळे समाजामध्ये बिघाड कशी काय होते? आणि हे एका राजकीय पक्षाला Communist Party of India CPI असा जो पक्ष आहे तिथल्या आघाडीत आहे, CPMचा मुख्यमंत्री आहे पण त्या आघाडीमध्ये CPI आहे. मग असं असताना CPIच्या ह्या एक तर पहिली गोष्ट म्हणजे घेतलं कशासाठी, म्हणजे द्विधा मनस्थिती आम्ही सांगतोय ती अशी की काँग्रेसकडं मुस्लिम मतदार गेल्याच्या नंतर उरलेले बाकीचे मतदार आपल्याकडे राहावेत म्हणून तुम्हाला हिंदू मतदार आणि बाकीचे ख्रिश्चन यांच्यावरती भर द्यायचा आहे, मग त्यांना खुश करायचं तर असेल. दुसरीकडून तर जे प्रत्यक्ष गेलेले आहेत ते मिळू शकतात, कारण की आता विधानसभेची निवडणूक तोंडावरती आहे. मग त्या भीतीपोटी तुम्ही आता काय करणार, तातडीनं ती आधी जे डोक्यामध्ये ठेवून ती भारत माता पोस्टरवरती होती आणि मुसलमान मतांच्या भीतीमुळे ती भारत माता काढून टाकली, आता नुसतं पोस्टर रिलीज केलं. ही आपल्याकडच्या तथाकथित पुरोगामी सगळ्या पक्षांची राजकारणाची शोकांतिका झाली, त्याचं हे प्रतीक आहे. आता त्या केरळमध्ये भाजप हा काही म्हणजे विचार करावा अशी ताकदच नाही राजकीय. केरळ काय किंवा तमिळनाडू काय, दोन्ही ठिकाणी भाजपची कुठल्याही पद्धतीचं राजकीय दृष्ट्या फार महत्वाचं असं अस्तित्व नाही. ह्याच्यामध्ये नेमकं भांडण कोणाचं कोणाशी आहे, स्वतःला सेक्युलर म्हणून घेणारे पक्ष एकमेकांशी लढतायत ना. केरळमधला निकाल उद्या काही लागू, डावे जिंकले तर काँग्रेस पराभूत, म्हणजे इंडिया आघाडीतला मुख्य पक्षच पराभूत झाला, आणि काँग्रेसला सत्तेवर येता नाही आलं तर परत पुन्हा बोंब करायला बाकीचे मोकळे. की 3-3 वर्षापासून 3-3 निवडणुकांपासून सलग दुसरी निवडणूक डाव्याने जिंकली विधानसभेची तिथली, आणि आता जर ही निवडणूक झाली आणि डाव्याने जिंकली तर सलग तिसऱ्यांदा म्हणजे हॅट्रिक होईल. पण हे चालू दोन तथाकथित स्वतःला पुरोगामी नंतर भारतभर असलेले इंडिया आघाडीतले दोस्तच आहेत ना एकमेकांशी भिडायला बसलेले, ही अडचण आहे ह्याच्यातली. आणि त्यांचं भांडण चाललेलं आहे की मुस्लिम मतांसाठी. या सगळ्या झकाझकीत पहिल्यांदाच केरळमधून एक खासदार निवडून आला भाजपचा, कारण की तुम्ही हे काय स्वतःला पुरोगामी म्हणण्याच्या नादाखाली म्हणून ते मतांची सगळी धरसोड तुम्ही करत राहिलात, आणि ते सगळं करत असताना अचानक त्याचा फायदा घेऊन भाजपवाले त्यांचा त्यांचा एक मताचं एकीकरण एका तरी मतदारसंघात करू शकले आणि आपला एक खासदार निवडून आणू शकले. आत्ता केरळमध्ये जेव्हा निवडणुका आहेत, तमिळनाडूमध्ये निवडणुका आहेत, त्या दोन्ही ठिकाणी भाजपचं काहीच टेकला लागलेलं नाहीये. भाजपला काही निकाल लागला तरी जे काय थोडंफार भेटलं ते त्याच्यातच आनंद आहे. पण ह्यांच्या राजकारणाचा प्रश्न होऊन बसलाय ना, म्हणून म्हटलं की डावे जिंकले तर काँग्रेसचा पराभव झाला आणि काँग्रेस सत्तेवरती आली तर डाव्यांचा जे काही एकमेव होता तेही गड गेला म्हणा. अडचण इथे आहे. आणि ही जी सगळी शोकांतिका होऊन बसलेली आहे ना, बरं ही फक्त त्यांच्यापुरती नाहीये, हे बाकीचे सगळे आपले तथाकथित विद्वान लिब्रांडू पत्रकार बाकीचे विचारवंत आहेत, त्यांची अडचण आता अशी होऊन बसलेली की तुम्ही खरं तर पोस्टरवरती भारत माता हा विषयच घ्यायचा नव्हता, नुसतं नेहमीसारखं पोस्टर आलं असतं गेलं असतं, कोणी चर्चाच नसती केली.
आणि तुम्ही मुस्लिमांचं लांगुल चालन करण्याच्यासाठी म्हणून त्याच्यातली भारतमाता काढून टाकता, हे तुमच्यापर्यंतही ठीक आहे. आता ह्यांनी समर्थन कशाचं करायचं? हे जे सगळे तथाकथित विद्वान स्वतःला म्हणून घेणारे सगळे आहेत, सगळे पत्रकार आहेत, हे सगळे पुरोगामी डावे आहेत, मग आता ह्यांनी ह्याचं समर्थन काय म्हणून करायचं? डाव्यांच्या एका पोस्टरवरती आधी भारतमाता होती आणि आता भारतमाता नाही, का नाही? कशामुळे काढून टाकली? 2014च्या नंतर काय झालंय माहिती आहे का, की फार मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू मतदार म्हणून जी काही गोष्ट होती, जी तुम्ही जाती जातीमध्ये विभागून टाकलं होतं, त्याला तुकडे तुकडे करून टाकले होते त्याचे, आणि परिणामी काही जाती एकत्रित येतात, त्यांचे नेते एकत्रित येतात, तेवढे मतं एकत्रित येतात आणि तो माणूस त्याचं राजकारण पुढं नेतो. मग त्याला जोडून काहीतरी दलित, काहीतरी मुस्लिम पकडायचे. पण एक संध असा हिंदू मतदार म्हणून एकत्र येणे आणि त्याला जर तुम्हाला काय म्हणता येईल, त्याच्यासमोर संघर्ष करायचा असेल, उभं राहायचं असेल, तर तुम्ही किमान त्या हिंदूंना शिव्या तर देऊ नका ना. पण इथं तर तसं नाही, हे त्याला शिव्या द्यायला मोकळे. अडचण इथं होती ना सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात मोठी म्हणजे ह्या ज्या सगळा हिंदू मतदार आहे त्या मतदाराला तुम्ही त्याची वारंवार अवहेलना करत आलेले होते. आणि आता ह्यांचं दुखणं हे आहे डाव्यांचं की ते हिंदू मतदार सोडावा का धरावा आणि पुरोगामीच्या नावाखाली मुस्लिम मतदाराचं काय करावं. उसंतवाणी. भारत मातेचे गायब हो चित्र, डाव्यांचे विचित्र उद्योग हे. केरळ आता आधी पोस्टरवरती भारत माता ती झळकली, हिरव्या डोळ्यांना प्रतिमा खुपली, काढून टाकली त्वरित ती. सेक्युलरिझम वर म्हणे हल्ला, पुरोगामी कल्ला सुरू झाला. मतांसाठी सारे लांगुल चालन, लालन पालन मुस्लिमांचे. डावेनी काँग्रेस चाले रस्सी खेच, वोट बँक पेच हिरव्याच. कांत देशद्रोही डाव्यांचा अजेंडा, नको म्हणे झेंडा तिरंगा तो, नको म्हणे झेंडा तिरंगा तो. तिरंगा झेंडा, तिरंगा वस्त्रातली भारत माता हे यांना काही नको आहे. ज्या मुस्लिम मतावर ह्यांचा डोळा आहे त्याच्यामध्ये एवढे मोठे सगळे भागीदार होऊन बसलेले आहेत आणि उरलेले जे बाकी तथाकथित हिंदू मतदार आहेत ते छोटा असो नाही तर मोठ्या प्रमाणात असो, उत्तर पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात आणि दक्षिणेमध्ये छोट्या प्रमाणात का होईना आता भाजपच्या पाठीमागं उभं राहायला सुरुवात झालेली आहे. आणि ह्याच्यातून तोटा स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे त्यांच्याच पुरोगामी राजकारणाचा करतायत. बघूयात केरळचे विधानसभेचे निकाल काय लागतात ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.